नवरंग कलामंचचा 100 पैकी 99 कार्यक्रम मी अटेंड केलेले आहेत आणि वेळ काढून मुद्दाम यावं असं वाटतं की नवरंग कलामंच असं आहे की भांडूपमधल्या कलाकारांना व्यासपीठ देतं. आणि आता तुम्ही बघाल, छोटी छोटी मुलं ते तर इतकी तरबेज झालेत, पुन्हा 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 काम करून की ती सराईत झालीत आणि व्यावसायिक कलाकारांना पण मागे टाकतील त्यांना संधी मिळाली. आणि ही जी टीम आहे ती सगळे गायक वगैरे, तर हा मुलगा तर खूप लांबून येतो, प्रत्येक वेळी. कुठे राहतो? गोरेगावला राहतो, बोरिवली. म्हणजे केवढं प्रेम आहे तुमच्यावर. म्हणजे आम्ही तर भांडूपचे आहोत, पण इथून लांबून चंदन हा मुलगा पण नेहमी, हा खूप मोठा कलाकार आहे. हा दिसतो साधा साधा वागतो, पण खूप प्रसिद्ध डायरेक्टर आहे. त्याची अनेक नाटकं मी स्वतः बघितलेली आहेत स्पर्धेमध्ये आणि खूप बक्षिसं मिळाली आहेत. आता ही मुलं पुढे जाऊन मोठी कलाकार होणार आहेत आणि मिस्टर कोडे, हे श्रेय तुमच्याच टीमला, कारण जेव्हा जेव्हा माईक मी हातात घ्यावा तेव्हा माईक मला विचार असतो की गोडेंकडे कधी जाणार, मी गोडेंकडे. मला एवढी सवय झाली गोडेंची की ते गोड लागतात त्याला, त्यांचं बोलणं पण गोड असतं. आणि त्यांचं बहुतेक कार्यक्रमामध्ये, भांडूपमधल्या 50% कार्यक्रमामध्ये तेच असतात निवेदक, आणि ते एकदा निवेदक असलं की कोणाचीच गरज लागत नाही. म्हणजे इतकं त्यांच्याकडे नॉलेज आहे. आणि तुम्ही सगळे भांडूपकर एवढा वेळ काढून मुलांसाठी येता, कलाकारांसाठी, खरंच तुम्हाला दाद द्यावी लागेल रसिकांना. तर आपण बरेच कार्यक्रम बघायचे, आपल्याला वेळ घालवायचा नाही, आपली उत्सुकता ताणून धरायची नाही मला. आपण सगळे आलात, कौतुकाने पाहत आहात, मला पण पाहायचंय खूप छान छान कार्यक्रम. धन्यवाद.
वर्क आहे आणि सगळेजण मिळून खूप सुंदर असं काम करतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टीम वर्क असणं गरजेचं आहे. कोणतीही गोष्ट एकट्याने होत नाही. आज बरेच आहेत, पंकज आहे, मंगल सावंत आहे, मयुरी आहे आणि सगळे सहकलाकार आहेत. हे सगळे एक मिळून सगळं एक कुटुंबाप्रमाणे सगळं करतात आणि तेव्हाच हे सगळी गोष्ट साध्य होते. त्यामुळे या सगळ्यांचं श्रेय हेतल आहे, प्रियांका आहे, म्हणजे सगळे छोटे छोटे मुलं सुद्धा खूप स्वतः एक खारीचा वाटा उचलण्याचा सदैव प्रयत्न करत असतात. आणि मयुरीचं नाव घेतलं, हो मयुरी, तर खरंच एक सर्व शक्तीमध्ये एक सर्वश्रेष्ठ शक्ती आहे, ती म्हणजे कोणती शक्ती आहे? हा, कोणती शक्ती? अरे बोला. सर्व शक्तीमध्ये सर्वश्रेष्ठ अजून एक शक्ती आहे, नारी शक्ती. येस, जोरात टाळ्या वाजवा नारी शक्तीसाठी. अशाच सर्व नारींच्या वतीने मी आपल्या ह्या कार्यक्रमाच्या उपस्थित असलेल्या निवेदिका सौ शीतल अजय घोड यांना विनंती करेन की आपण थोडक्यात आपले एक मनोगत व्यक्त करावं.
मी म्हणते नारी शक्ती म्हटले माझा बळी गेलेला आहे, हो ना? तर का आता बळी गेलाय तर काय सार्थकी लागलं पाहिजे ना. असाच कसा जीव जाऊ देईन मी, जिंकू किंवा मरू. पण खूप सुंदर वातावरण निर्मिती नवरंग कलामंच गेले कित्येक वर्ष या सगळ्या कलाकारांना मी लहानाचं मोठं होताना पाहिलंय. म्हणजे इवलासा वेलू त्याचा म्हणजे एवढंसं रोपटं होतं, आज ते इतकं सुंदर प्रकारे बहरतंय आणि या रोपट्याचा हळूहळू हळूहळू का असेना त्याचा वटवृक्ष होत चाललाय आणि त्याचे प्रत्यक्षदर्शी आम्ही आहोत, हे आमचं भाग्य. आषाढी एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा. राम कृष्ण हरी. जाता जाता काहीतरी पेरलं पाहिजे, निवेदिका आहे ना. तर राम कृष्ण हरी. संत तुकारामांना मिळालेला दृष्टांत आणि त्या दृष्टांतामार्फत मिळालेला हा मंत्र राम कृष्ण हरी. राम राम म्हणजे काय असतो? जीवनामध्ये आनंद आणणारचं प्रमाण म्हणजेच राम. म्हणजे असं म्हणतो ना, आई शपथ जीवनात काय राम राहिलेला नाही, म्हणजे त्याच्या आयुष्यात सदैव दुःख आहे. श्रीकृष्ण म्हणजे सामदाम दंड भेद, हो ना? म्हणजे श्रीकृष्णाच्या विचाराने जर आपण चाललो तर कुठचीच लढाई आपण हरू शकत नाही. आणि हरी म्हणजे हरिनामाचा उच्चार. म्हणूनच जीवनामध्ये रामाचा आचार, श्रीकृष्णाचा विचार आणि हरिनामाचा उच्चार असेल तर तुमचं आयुष्य हे अगदी सुखमय होतं. म्हणून रामकृष्ण हरी. वेळ न दवडता मी तुमचा वेळ घेणार नाही, कारण मला माहिती आहे की बरेच परफॉर्मन्स बाकी आहेत. पण सुंदर पद्धतीने बांधलेला हा कार्यक्रम, छोटी छोटी मुलं, सर तुम्ही अगदीच अगदी 100% सत्य म्हणालाय. बघा, मोठ्या मोठ्या कलाकारांना सगळेच बोलवतात, पण ह्या चिमुकल्या उभारी घेणाऱ्या कलावंतांचं व्यासपीठ कुठचं? इथूनच सगळे मोठे होत चला. आज विनू म्हणा, मी म्हणा, हो ना विनू, विनू खूप सुंदर गायक आहे आणि इंडस्ट्रीमध्ये विनायक तांबे हे नाव आहे, पण आम्ही इथूनच मोठे झालोय. त्यामुळे आता आमचं परम कर्तव्य आहे की आम्हाला इतरांना मोठं करायचं आहे आणि त्यासाठी नवरंग खूप सुंदर पद्धतीने कार्यशील आहे. त्यासाठी नवरंगसाठी एकदा जोरदार टाळ्या. आज प्रियंका तू जोर असो बघतोय ना मी मगासपासनं, घे बाय, म्हणजे नुसते टाळी पिटता. हा, पण छान छान, अशा छान संलग्न राहा, अशाच सुंदर दिसत राहा, कुरघोडी न करत एकमेकांना संलग्न होऊन कसे आपण नवरंगचं नाव मोठं करू हे ध्येय. म्हणजे 100 जण जरी असाल तरी विचार मात्र एकच हवा, तो म्हणजे नवरंगला मोठं करणं. हा, त्यामुळे असेच संलग्न राहा. आणि प्रकाश गोडे, तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. माईक बोलतोय की गोडेंकडे जायचंय, गोडेंकडे जायचंय, तर मला द्यायला हवं ना. आणि तुमच्या अर्धांगिनी दिसल्या होत्या मला, कुठे आहेत का? मग त्यांचं सुद्धा कौतुक, कारण नवऱ्याला मोकळं सोडलंय. हा हा, नाहीतर गळचेपी झाली असती ना, जातोस.
कसा ते बघते, पण असं नसतं, ती नेहमीच पाठीशी असते. त्यामुळे या व्यासपीठाचं औचित्य साधून त्यांचं देखील कौतुक. असेच सुंदर दिसत राहा आणि असेच सुंदर कार्यरत राहा, ध्येय गाठत राहा. धन्यवाद. मी निवेदिका सौ शीतल अजय भुवड तुम्हा सर्वांची रजा घेते.
सीताताई, माईक कसा वाटला?
खूप छान.